नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजेच चंद्राच्या अंमलाखाली येणाऱ्या कर्क राशीच्या नोव्हेंबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती परिस्थितीनुसार दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळत असते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपण पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक प्रमाणात आपल्याला निश्चितपणे अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण ठेवू शकता पूर्णपणे लक्ष या महिन्याच्या हालचालींवरती आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये आपण मासिक आणि दैनंदिन राशी भविष्य अनुभवणार आहात. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नोव्हेंबर महिन्यात कसे राहतील ग्रहमान आपल्या कर्क राशीसाठी. आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह हा आहे गुरु आणि हा गुरुग्रह या संपूर्ण महिन्यात आपल्याच राशीतून म्हणजे कर्क राशीतून प्रथम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. कर्क ही गुरुग्रहाची उच्च राशी असल्यामुळे जीवनातील आनंद देणाऱ्या व यशाची संधी निर्माण करणाऱ्या प्रसंगाची लयलूट या महिन्यात आपल्या राशीला निश्चित अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे थांबून राहिलेली महत्त्वाची कामं पुन्हा एकदा नव्याने सुरू करण्यासाठी, नवीन कामं हातात घेण्यासाठी अवश्य आपण या महिन्यात प्रयत्न करू शकता, निर्णय घेऊ शकता, कृती करू शकता, कारण यशाची खात्री गुरुग्रहाच्या या गोचर भ्रमणामुळे अधिक राहील. तेव्हा या आधी कार्यातील अपयशामुळे विचारांमध्ये जी काही नकारात्मकता निर्माण झालेली आहे ती या काळात बऱ्यापैकी शुभ अनुभव वाढल्यामुळे कमी होताना दिसेल. गुरुग्रहाच्या या शुभ राशी व स्थान परिवर्तनामुळे आपल्या कार्याला, निर्णयाला भाग्याची साथ सहज मिळताना दिसेल, कारण भाग्याचा ग्रहच गुरु आहे. विशेष करून लग्न कार्य, धार्मिक व मांगलिक कार्य यातील अडचणी दूर करून कार्यातील यशप्राप्तीसाठी हा कालखंड, हा महिना विशेष शुभ राहील. बऱ्याच काळापासून रखडलेली स्वतःच्या तसेच कुटुंबातील सदस्यांच्या विवाहाबद्दलचे निर्णय घेण्यासाठी, विवाहाचे मुहूर्त काढण्यासाठी, मनासारखा जोडीदार शोधण्यासाठी, संततीचा विचार करण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी, उच्च शिक्षणासाठी परदेश गमन करण्याचे प्लॅनिंग करण्यासाठी, नोकरीत नव्याने नवीन प्रयत्न सुरू करण्यासाठी, नवीन नोकरीची संधी घेण्यासाठी, नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्यासाठी, नवीन जागेत गुंतवणूक करण्यासाठी, स्थानांतर करण्यासाठी, नवीन व्यवसायात नव्याने पदार्पण करण्यासाठी, व्यवसायामध्ये नवीन भांडवली गुंतवणूक करण्यासाठी, भागीदारीत व्यवसाय सुरू करण्यासाठी, बऱ्याच बऱ्याच शुभ गोष्टींसाठी हा महिना शुभ आणि लाभाचा राहणार आहे. कारण गुरुग्रहाची शुभदृष्टी ही नेहमीच अमृतदृष्टी समजली जाते. अशी ही शुभदृष्टी प्रथम स्थानात असलेल्या आपल्या गुरुग्रहाची कुंडलीच्या पाचव्या म्हणजे संतती, सातव्या म्हणजे लग्न कार्य व्यवसाय, नवव्या म्हणजे भाग्यस्थानावर पडणार आहे. पाचव्या घरावरून संतती, उच्च शिक्षण, सातव्या घरावरून विवाह, व्यवसाय, भागीदारी, कोर्ट कचेरी, तर नवव्या घरावरून भाग्य, धर्म आणि परदेशगमन, अध्यात्म याचा विचार केला जातो. त्यामुळे काही आध्यात्मिक कार्यसुद्धा आपल्या हातून घडताना दिसेल. आपल्या सुख व लाभस्थानाचा स्वामीग्रह शुक्र त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे सुखस्थानामधून 26 नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे. याचा लाभ घरासंबंधी खरेदी विक्री असलेल्या कार्यात यश व लाभ मिळवून द्यायला उत्तम होताना दिसेल. त्यामुळे बऱ्याच काळापासून रखडलेली घरासंबंधातली कामे या काळात हाती घेतल्यास त्यामध्ये बऱ्यापैकी यशप्राप्त होण्याची शक्यता राहील. जमीन जुमला, घर या संदर्भातील कोर्ट कचेरीची कामे व्यवस्थित जर आपण लक्ष देत आहे तर यशाच्या जवळपास न्यायला आपल्याला मदत करतील. तर काहींना या काळात प्रत्यक्ष कोर्ट कचेरीच्या कामातली यशप्राप्ती सुद्धा होताना दिसेल. आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घेणार असल्यास अवश्य या महिन्यात आपण पुढाकार घेऊ शकता. मुलांशी मागील काळात बिघडलेले संबंध या काळात सुधारण्याची संधी सुद्धा हे ग्रहयोग आपल्याला मिळवून देतील. म्हणजे हे सगळं जरी खरं असलं तरी ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांनी या महिन्यात आपल्या आरोग्याची मात्र काळजी अवश्य घ्यावी. IT, engineering, finance, banking, accounting, share market, electricity, machinery, electronic, automobile, law म्हणजे कायदा, travels and tourism, publication, social media, event management अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना उत्तम यशाच्या संधी कार्याच्या ठिकाणी निर्माण करून देताना दिसत आहे. यासाठी आपली तयारी आणि तत्परता मात्र वाढवा. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अगदी सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची आम्ही तुम्हाला माहिती पाठवतो. ती आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163 हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटचा जर आपण गुंतवणुकीचा विचार केला तर finance, IT, banking, logistic, FMCG, infra, oil, steel हे सेक्टर गुंतवणुकीला फायदा देतील. अवश्य योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करू शकता. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहणार आहे, त्यामुळे काही नवीन स्क्रिप्टवर काम करायला हरकत नाही. मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम आपल्या कर्क राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु महत्त्वाचे ते म्हणजे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून आपल्याला सोपं जाईल. महिन्याची सुरुवात थोडीशी जरा सांभाळून करावी लागणार आहे, कारण 1-2 नोव्हेंबर या 2 दिवसामध्ये काही निर्णय आपल्याला सांभाळून घ्यायचे. थोडंसं गोचर भ्रमण या काळात आपल्या विरोधात असेल, त्यामुळे काळजीपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता घाईघाईने निर्णय घेऊ नका. मानसिक शांतता सांभाळा आणि वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा. मात्र पुढचे दिवस 3 ते 8 नोव्हेंबर हे 6 दिवस मांगलिक आणि धार्मिक कार्यासाठी अत्यंत सुंदर, शुभ, अनुकूल राहतील. नवीन कार्याचा शुभारंभ या काळात करू शकता. धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी उत्तम दिवस. महत्त्वाच्या गाठीभेटी, चर्चा, माहिती घेणं यासाठी सुद्धा हे दिवस शुभ राहतील. आपले जुने मित्र, नातेवाईक यांचा सहवास, गाठीभेटी यांचा आनंद या काळात वाढताना दिसेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ वर्ग, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सहकार्य सुद्धा अवश्य घ्या, लाभ राहील. नोकरदार मंडळींना शुभ आणि लाभाचे हे दिवस असतील. 9-10 नोव्हेंबर आरोग्य आणि पैशाचे खर्च यावर जरा लक्ष द्या. स्वतःच्या आरोग्याबरोबर आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर सुद्धा या काळात लक्ष द्यावं लागणार आहे. या काळामध्ये चोरी, गहाळ होणं, हरवणं, फसवणूक होणं यासारखे अनुभव येऊ शकतात, तेव्हा जरा आपल्या व्यवहारात आणि कार्यक्षेत्रात सावधानता ठेवा. 11 ते 17 नोव्हेंबर हे पुढचे 7 दिवस आनंद आणि उत्साह वाढवणारे राहतील. काही महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक करण्याचे साठी हे शुभ दिवस. कुटुंबाच्या हितासाठी आर्थिक निर्णय घेणं, स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करणं यासाठी अनुकूल दिवस. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधणं, महत्त्वाच्या गोष्टींवर निर्णय घेणं यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. 18-19 नोव्हेंबर थोड्याशा घरगुती मुद्द्यांवरून, काही छोट्या मोठ्या गोष्टींवरून थोड्याशा मानसिक चिंता वाढणारे हे दिवस. मात्र घरासंदर्भातल्या महत्त्वाच्या गोष्टी खरेदी करण्यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. भूमी, भवन, वाहन या संदर्भात खरेदी विक्री करण्यासाठी उत्तम दिवस. 20, 21, 22 नोव्हेंबर कुटुंब, घर, विद्याभ्यास, कला, क्रीडा, गुंतवणूक, नोकरीचे इंटरव्ह्यूज अशा महत्त्वाच्या कामासाठी निर्णय घेण्यासाठी उत्तम आणि शुभ अनुकूल दिवस.
आपल्याला घेतलेल्या कष्टाला योग्य तो प्रतिसाद मिळवून देणारे हे दिवस म्हणजे शुभ दिवस. 23-24 नोव्हेंबर थोडं आरोग्याच्या संदर्भात निष्काळजीपणा बिलकुल करू नका असं सांगणारे हे 2 दिवस आणि विरोधकांकडून थोडं सावध राहा. 25, 26, 27 नोव्हेंबर महत्त्वाचे निर्णय अवश्य घ्या. विशेष करून व्यावसायिक, कौटुंबिक वातावरण आपल्याला अनुकूल अशी साथ देईल. जोडीदाराची साथ सुद्धा या काळात उत्तम राहील. भागीदारीमध्ये काम करण्याचे जर शोधत असाल तर हे दिवस शुभ आहे. कोर्ट कचेरी, लग्न कार्य यातले महत्त्वपूर्ण निर्णय, चर्चा या दिवसात करू शकता. मात्र महिन्याचे शेवटचे 3 दिवस 28, 29, 30 नोव्हेंबर कोणतेही निर्णय घेताना आर्थिक, व्यावहारिक, कौटुंबिक शांतपणे घ्यावे लागतील. त्यामुळे मानसिक दगदग सांभाळा, आरोग्य सांभाळा. तर हे होते मंडळी नोव्हेंबर महिन्यातील 30 दिवस आपल्यासाठी. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः रोज एक माळ अवश्य पठण करा. तर गुरुचरित्र 14वा आणि 18वा अध्याय वाचनामध्ये ठेवा. मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपली मानसिक स्थिती स्थिर करण्यासाठी फार सुंदर अशी मदत करत असतात आणि म्हणूनच ते महत्त्वाचे असतात. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी, त्यातील काही नवनवीन साधना उपासना जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी इथे भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी 2026 मध्ये करण्यात आलेलं आहे. तारीख असणार आहे 9, 10, 11 जानेवारी 2026. कार्यक्रमासाठी अधिक माहिती घेण्यासाठी आणि आपली नावनोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून या कार्यक्रमाबद्दलची माहिती आधी जाणून घ्या. या संदर्भातल्या माहितीचा परिपूर्ण व्हिडिओसुद्धा आपण प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तो व्हिडिओ पाहूनसुद्धा आपण अधिकची माहिती घेऊ शकता. तर मंडळी, ही होती कर्क राशीची नोव्हेंबर महिन्यातली मासिक व दैनंदिन राशीफळाची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री, पुरुष, आबाल, वृद्ध कोणीही वाचन करू शकतात किंवा पारायण सुद्धा करू शकतात. संपूर्ण पारायणाची माहिती या पुस्तकात दिलेली आहे. त्याच पद्धतीने विविध देवदेवता आणि महत्त्वपूर्ण ग्रहांचे 108 नावांचं संकलन केलेलं पुस्तक अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा अप्रतिम पुस्तक 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. आपल्या आप्तस्वकीय मित्रपरिवाराला भेट देऊ शकता. नवीन वर्षाच्या दिवाळीच्या शुभ मुहूर्ताच्या निमित्ताने. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा माहिती आपल्याला घेण्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच हे धूप दीप पात्र सुद्धा ऑर्डर करण्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. तर मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक, विशेष करून विवाह, लग्नकार्य, करिअर, करिअरची निवड या संदर्भातले काही सुंदर व्हिडिओ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, अवश्य ते पाहायला सुद्धा विसरू नका. तर आपल्या राशीसाठी हा नोव्हेंबर महिना आनंदाचा, सुखसमृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. घेऊया विश्रांती ह्या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये सिंह राशीची माहिती घ्यायला पुन्हा एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. कळावे लोभ असावा. धन्यवाद.